खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
सुनगाव येथील दोन्ही जिल्हा परिषद शाळांच्या विद्यार्थ्यांचा रोकड़े हनुमान परिसरात वनभोजनाचा आनंद. निसर्गाच्या सानिध्यात शिक्षण आणि आनंद यांचा मेळ घालत बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी जिल्हा परिषद मराठी शाळा आणि उर्दू प्राथमिक शाळा सुनगाव यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व विद्यार्थ्यांसाठी एका विशेष क्षेत्रभेट तथा वनभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. स्थानिक परिसरातील निसर्गरम्य रोकड़े हनुमान मंदिर परिसरात ही सहल संपन्न झाली. निसर्गाच्या कुशीत रंगली मैफिल. रोकड़े हनुमान परिसरातील हिरवेगार वातावरण आणि विविध रंगी फुलांच्या सानिध्यात विद्यार्थी भारावून गेले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी सुमधुर गीतांच्या मैफिली सादर केल्या. निसर्गाचा आनंद घेत असताना सर्वांनी मिरची भजी आणि शिरा या गावरान भोजनाचा मनसोक्त आस्वाद घेतला. भोजनानंतर विद्यार्थ्यांनी मोकळ्या वातावरणात विविध खेळांचा आनंद लुटला. शेतकऱ्यांशी संवाद आणि कृषी ज्ञान. केवळ मनोरंजनच नव्हे तर ज्ञानार्जन हा या क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश होता. विद्यार्थ्यांनी आजूबाजूच्या शेतांना भेटी देऊन तिथल्या शेतकऱ्यांशी थेट संवाद साधला. शेतात लावलेली पिके, त्यांची लागवड आणि शेतीची कामे याबद्दल मुलांनी कुतूहलाने माहिती जाणून घेतली. केंद्र प्रमुखांचे मार्गदर्शन. यावेळी जामोद केंद्राचे केंद्र प्रमुख आदरणीय सातव साहेब यांनी विशेष भेट देऊन विद्यार्थ्यांशी संवाद साधला. मुलांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून त्यांनी उपक्रमाचे कौतुक केले. सायंकाळी घरी परतताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर एक विलक्षण समाधान आणि उत्साह ओसंडून वाहत होता.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.